बीड जिल्ह्यातील सायबर विभागाच्या कारभाराला मोठा धक्का बसला आहे. बीडमध्ये सायबर शाखेत काम करत असलेल्या दोन अधिकाऱ्यांनी खाकी वर्दी कायमची गमावली आहे. पोलीस उपनिरीक्षक ranjit kasle यांच्यानंतर आता पोलीस निरीक्षक sunil nagargoje यांनाही सेवेतून बडतर्फ करण्यात आलं आहे. हे प्रकरण केवळ व्यक्तिगत वर्तनाचं नसून पोलीस खात्यातील शिस्तीचा अधपतनाचं देखील बोलकं उदाहरण ठरत आहे. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. sunil nagargoje हे काही काळ बीडच्या यंत्रणा कक्षात कार्यरत होते. मात्र त्यांच्या कारकिर्दीचा मागोवा घेतल्यास शिस्तीभंगाचे अनेक प्रकरण त्यांच्या नावावर नोंदवले गेले होते. सायबर विभागात कार्यरत असताना त्यांनी बीडचे तत्कालीन पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांना असभ्य भाषेत शिवीगाळ केली होती. एक पोलीस निरीक्षक पदावर असलेला अधिकारी असा असभ्य वागतो हीच गोष्ट प्रशासनासाठी चिंतेची बाब ठरली होती. याच कालावधीत नागरगोजे यांनी बीड येथील एका कार्यालयीन कर्मचाऱ्यालाही धमकावले होते. पोलीस खात्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना शिवीगाळ करणे आणि सहकाऱ्यांना धमकावणे हे गंभीर शिस्तभंगाचे प्रकार मानले जातात. त्यामुळे या वर्तनाचा तपशीलवार अहवाल नंदकुमार ठाकूर यांनी पोलीस महासंचालक कार्यालयाला पाठवला होता, ज्यावरून पुढील सुनावणी सुरू झाली. sunil nagargoje यांच्या विरोधातही आरोप केवळ याच पुरते मर्यादित नव्हते. पोलीस खात्यातील सर्वात मूलभूत कर्तव्य असलेल्या नियमित ड्युटीवर उपस्थित राहण्याबाबतीतही त्यांनी गंभीर दुर्लक्ष केलं होतं. अनेक वेळा पोलीस ठाण्यात किंवा यंत्रणा कक्षात न हजर राहणं, कामावर वेळेवर न येणं अशा तक्रारी वारंवार नोंदवल्या गेल्या होत्या. अशा वागणुकीने खात्याच्या शिस्तीवर मोठा आघात झाला होता. खरं तर नागरगोजे यांच्या बीडच्या स्थानिक गुन्हे शाखेत पोस्टिंग मिळावी अशी अपेक्षा होती. त्या पोस्टिंगसाठी राजकीय नेत्यांमार्फतही दबाव आणण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु त्यांना ती पोस्टिंग मिळाली नाही. परिणामी त्यांनी रागाच्या भरात थेट वरिष्ठ अधिकाऱ्याला अशोभनीय शिवीगाळ केली. हा प्रकार पोलीस खात्यातील नैतिकतेच्या सर्व मर्यादा ओलांडणारा होता. पोलीस महासंचालक कार्यालयाने सर्व पुरावे तपासून आणि नागरगोजे यांचं वर्तन व कारकीर्द याचा सखोल अभ्यास करून शेवटी त्यांना सेवेतून बडतर्फ करण्याचा निर्णय घेतला. ही बडतर्फी म्हणजे केवळ एका अधिकाऱ्याला शिक्षा देणं नव्हे, तर संपूर्ण पोलीस खात्याला शिस्त आणि जबाबदारीचे भान पुन्हा मिळवून देण्यासाठी उचललेले कठोर पाऊल आहे. sunil nagargoje यांची पूर्वीची कारकीर्द ही वादग्रस्त राहिलेली होती. अनेक वेळा त्यांच्यावर लाचखोरीपासून ते अन्य गैरवर्तणुकीचे आरोप झाले होते. मात्र प्रत्येक वेळी त्यांचं वर्तन सुधरेल या आशेने खात्याने संधी दिली होती. परंतु अखेर त्यांच्या सातत्याने झालेल्या शिस्तभंगामुळे आणि मनमानी वृत्तीमुळे खात्याने कठोर निर्णय घेतला. बीड जिल्ह्यात काही काळापूर्वी पोलीस उपनिरीक्षक ranjit kasleलाही सेवेतून बडतर्फ करण्यात आलं होतं. आता त्याच सायबर विभागातून sunil nagargoje यांचीही बडतर्फी झाल्यानं बीड जिल्ह्यातल्या पोलीस खात्यातील अंतर्गत व्यवस्थापनावर गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. एकाच विभागातील दोन अधिकारी अशा प्रकारे सेवा गमावतात हे निश्चितच चिंतेचं आणि अंतर्मुख करणारं आहे. सध्या जिल्ह्यात या कारवाईमुळे पोलीस खात्यात शिस्तीबाबत नव्याने चर्चा सुरू झाल्या आहेत. वरिष्ठ पातळीवरून संदेश स्पष्ट आहे.
कोणत्याही परिस्थितीत शिस्तभंग सहन केला जाणार नाही. पोलीस खाते ही फक्त वर्दीची प्रतिष्ठा नव्हे, तर लोकांचा विश्वास जपण्याची जबाबदारी आहे आणि याच जबाबदारीला हरताळ फासणाऱ्यांना आता कोणतीही माफी मिळणार नाही. यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.